अ, akshay kumar बरोबर मी दिल्लीला शूटिंग केलं, ल- अ, हत्या the murder नावाचा सिनेमा.
हां. हां, हां.
तर त्याच्यात अ, ते सगळे लोक आले फोटो काढायला वगैरे असं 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 तसं.
हं, हं, हं.
अ, ते म्हणायला लागले की अ, आम्हाला आप बात करो ना.
हं, हं.
फो- फोटो घेत होते माझा आणि अक्षयचा आणि एक बेवडाच होता तो, तर असा मुझे इनके साथ फोटो.
हं, हं.
अक्षय म्हणे, अरे दूर रहो नाही तो एक दूंगा लाफा. अ, तर मग तो इतका घाबरला. तर त्यामुळे मला छान वाटायचं असं akshay kumar मला प्रोटेक्ट करतो वगैरे. हां, तर अ, आप बात करो ना फोन, अ, ये बात आएगी क्या फोटो में?
प्रोटेक्ट करतो. हां.
फोटो लेना है की बात लेना है आपको?
हं.
तर मग ते आम्ही बघायचो. मग तो काय मला म्हणायचा, varsha, हे जे सर्दी ताप वगैरे असतो ना, हे मिथ आहे, हे खोटं आहे, असं नसतंच कधी.
हां. हं.
माणसाला ताप म्हणून येत नाही, सर्दी म्हणून होत नाही, माणसाच्या डोक्यात असतं सगळं. म्हटलं अच्छा. मी पण अक्षय मला म्हणाला.
हे कोण अक्षय म्हणायचे? हां, हां.
म्हटलं अच्छा, मुझे देखो, मुझे कभी सर्दी नहीं होती, मुझे कभी बुखार नहीं आता.
हां.
म्हटलं क्या बात कर रहे हो अक्षय? मी पण एकदम खरंच इम्प्रेस झाले.
<laughs> हां.
म्हटलं कभी नहीं होती सर्दी? मेरे को तो होती रहती है. अरे तुम पागल हो, वो सब मन में होता है, ऐसा कुछ नहीं होता.
हां.
म्हटलं अच्छा. आणि तो साधारण आम्ही एकाच वयाचे होतो ना, म्हणजे आता काय ऋषी कपूर तसा सिनियर होता, जॅकी सिनियर, मिथून सिनियर, तोच कसा म्हणजे आम- हा मोठा असेल कदाचित, पण एका जनरेशन मधले असेल.
वयाने. हं, हं. अक्षय कदाचित थोडा मोठाही असेल तुमच्यापेक्षा. हां, हां. हां, हां.
त्यामुळे त्याच्याबरोबर मी खूप अशी म- मस्ती मजाक वगैरे.
हं. हं.
त्यामुळे ऐसा कुछ नहीं होता, अरे कुछ भी खाओ, ठंडा पियो. म्हटलं नहीं नहीं, ठंडा पीने से मेरे को, अरे कुछ नहीं होता यार, मैं सुबह उठता हूँ चार बजे.
हं.
पण ते मात्र खरं होतं, तो चार उठ उठायचा आणि त्याला ना डबा यायचा, मामा वगैरे त्याचे तिकडेच, आणि त्याला डबा म्हणजे गाजर का हलवा, तो पंजाबी ना, आणि एवढा मोठा ग्लास आणि त्याच्यात लस्सी, हा मग ताक, अरे ला, आणि मग ते ते सगळं प्यायचं.
हं. हां. ओह!
म्हटलं सब पिओगे तुम? हा मैं पुरा पिता हूँ ऐसा. आणि एक दिवस आणि तो उड्या मारायचा आणि त्याला एकदा खबर छप जाएगी कल के अखबार में असं एक गाणं होतं, तर तो फर्स्ट फ्लोअरवरनं खाली उडी मारायचा. त्याचे किती रिटेक झाले असावेत. तर तो म्हणाला, कादर काश्मीरी नावाचा डिरेक्टर, नाही ये सही नहीं हुआ, सही नहीं हुआ, सही नहीं हुआ, सात आठ वेळा. आणि त्यांनी उड्या मारल्या वरनं खाली, वरनं खाली.
बापरे!
म्हटलं ह्याचा पाय मोडेल की काय. आणि फर्स्ट फ्लोअर, अक्षरशः फर्स्ट फ्लोअर, खबर छप जाएगी असं म्हणत तो खाली उडी मारतो.
हं.
झालं. दुसऱ्या दिवशी मी गेले सेटवर, अक्षयच नाही. म्हटलं किधर है? उसको बुखार आया है. <laughs> म्हटलं अच्छा, मुझे उसको मिलना है. <laughs> तर तो ना असा चार कंबल ओढून झोपला होता. <laughs> तर मी म्हटलं अक्षय, ये सब ना इधर होता है, बुखार नहीं है, चलो शूटिंग पे आ जाओ. <laughs> तर तो म्हणे, "अरे चुप कर यार, अरे कितने मैंने रिटेक दिए, इसके लिए ऐसा हो गया." म्हटलं, "तुम तो बोल रहे थे ना, कुछ ऐसा नहीं होता, सर्दी नहीं होती, खांसी नहीं होती, अब पता चला?"
हं. नाही होत.
तर हा मजेशीर किस्सा अ, अक्षयचा.
हां.
तर अ, पण अक्षय खूप चांगला माणूस आहे आणि त्यांनी एकदा ना शूटिंगमध्ये म्हणजे मला कोणीतरी सांगितलं की त्यांनी इंटरव्ह्यू दिला, तर म्हणजे सबसे चहेती हिरोईन कौन है?
हं.
तर त्यांनी माझं नाव घेतलं, varsha usgaonkar.
हां.
म्हटलं, "वाह! मला पॉप्युलर केलंस तू अ, आणि माझं नाव घेतलं." त्यामुळे मी मला खूप छान वाटलं ऐकून. तर हे काही हिरोज आणि तसंच विनोद खन्ना मी सांगितलं तसं.